सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.
प्रसिद्ध लेखिका डॉक्टर छाया महाजन यांच्या शुभ हस्ते पहिल्या मराठवाडा बालकुमार साहित्य संमेलनाच्या स्मरणिकेच्या मुखपृष्ठाचे प्रकाशन छत्रपती संभाजीनगर येथे करण्यात आले. मुक्ताई ही स्मरणिका पैठण येथील पहिल्या बालकुमार साहित्य संमेलनामध्ये प्रकाशित होत आहे. या स्मरणिकेचे मुखपृष्ठ प्रसिद्ध चित्रकार सरदार जाधव यांनी तयार केले आहे. संत ज्ञानेश्वर आणि मुक्ताई यांच्या सूचक चित्रांनी मुखपृष्ठ आकर्षक बनले आहे. गोदावरी आणि प्राचीन नाकघाट याचे रेखाटन बोलके आहे. पैठणच्या संत परंपरा आणि ऐतिहासिक परंपरेचा वारसा, बालसाहित्यातील योगदानाचा आढावा या स्मरणिकेतून महत्त्वाचा ठरतो, अशी बोलकी प्रतिक्रिया डॉक्टर छाया महाजन यांनी या प्रसंगी दिली. आपण माणसं आहोत आणि यंत्रापेक्षा आपल्यात भावना ही एक वेगळी ओळख आहे, ती जपण्याचे कार्य साहित्य करत असते. त्या दृष्टीने बालकुमार साहित्य संमेलनाचे महत्त्व मला वाटते, अशी शुभेच्छाही त्यांनी या प्रसंगी दिली. यावेळी स्वागताध्यक्ष संतोष तांबे, मुक्ताई स्मरणिकेच्या संपादिका डॉक्टर उर्मिला चाकूरकर, प्राचार्य संदीप काळे, आयकॉन पॅराडाईज इंग्लिश स्कूल आणि ज्युनियर कॉलेजचे मुख्याध्यापक आर बी रामावत, मराठवाडा साहित्य परिषद पैठण शाखेचे अध्यक्ष अनिल देशमुख, विशाल बहुउद्देशीय प्रतिष्ठान या संस्थेचे ऋषिकेश नवथर, संचालक कैलास मुखे पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. Dakhani Swarajya न्यूजसाठी महेंद्र नरके, पैठण.
रोजी पैठण येथे होत असलेल्या पहिल्या मराठवाडा बालकुमार साहित्य संमेलनाच्या स्मरणिकेचं विमोचन आज या ठिकाणी होत आहे. या स्मरणिकेचं मुखपृष्ठ अतिशय नितांत सुंदर मुखपृष्ठ, त्याचं विमोचन आज आदरणीय डॉक्टर छाया महाजन मॅडम यांच्या हस्ते संपन्न होत आहे. या निमित्तानं या स्मरणिकेला आणि एकूणच या साहित्य संमेलनाला आदरणीय डॉक्टर छाया महाजन मॅडम या शुभेच्छा देतील.
मराठवाडा साहित्य परिषदेतर्फे बालकुमार साहित्य संमेलन पैठणला घेण्याचं चाललेलं आहे. याचं प्रायोजकत्व श्री संतोष तांबे यांनी घेतलेलं आहे. ते स्वागताध्यक्ष आहेत. मला असं वाटतं की खूप उत्साही स्वागताध्यक्ष कुठल्याही संमेलनाला अत्यंत आवश्यक असतो आणि तसे ते आहेत. आणि माझ्याशी बोलताना त्यांनी आत्ता असं सांगितलं की वास्तविक हे संमेलन घेण्यासाठी इतरही काही लोक उत्सुक होते, इतरही काही गावं उत्सुक होती, पण ते पैठण, तो मान पैठणनी मिळवला. त्याच्या पाठीमागे निश्चितच मला असं वाटतं की परिश्रम आहेत आणि प्रयत्न आहेत.
बालकुमार साहित्य संमेलन ही संकल्पना खरं म्हणजे आपल्या देशामध्ये जास्त पाहायला मिळते. मला कुठेही म्हणजे पुस्तकांची प्रदर्शनं वगैरे लागतात किंवा जागतिक पुस्तकांची प्रदर्शनं लागतात, तिथे लोक जातात, किंवा मोठ्या मोठ्या ठिकाणी साहित्य संमेलन, लिटररी फेस्टिवल्स होतात. पण अक्षरशः मुलांसाठीची जी गोष्ट आहे ती मुलांसाठीची गोष्ट जी आहे ती आपल्याकडेच फक्त पाहायला मिळते. तसा विचार जर केला तर परदेशी मुलांसाठी म्हणजे परदेशात पाश्चात्य जगात राहणाऱ्या मुलांसाठी जी पुस्तकं आहेत ती खूप सुंदर आहेत. आणि आपल्याकडे फोर कलर पुस्तक काढायचं जर म्हटलं तर प्रकाशकालाच प्र प्रथम प्रश्न पडतो की मी हे करू शकेन का, कारण आर्थिकदृष्ट्या ते बसत नाही. पण अशा असताना सुद्धा अशी पुस्तकंही येऊ देणं आणि अशा पद्धतीने मुलांसाठी कार्यक्रम करणं, मुलांना त्याच्यामध्ये त्यांचा सहभाग घेणं, त्यांना इन्व्हॉल्व्ह करणं. आता ते सांगत होते की मुलांसाठी त्यांनी खूप मोठी जागा घेतलेली आहे, शाळा येणार आहेत तिथे आणि त्यांच्यासाठी ते पडदा आणखी एक स्क्रीन ठेवून त्याच्यावरही ते दाखवणार आहेत. थोडक्यामध्ये एका दिवसाच्या या संमेलनामध्ये मुलं कुठेही हलणार नाहीत याची व्यवस्था त्यांनी केलेली आहे. श्री सुरेश सावंतांसारखे अध्यक्ष संमेलनाचे त्यांना लाभलेले आहेत. लहान मुलांच्या साहित्यामध्ये सुरेश सावंतजींचं नाव खूप मोठं आहे. एकूणच ह्या साहित्य संमेलनाची कल्पना जी आहे बालकुमार साहित्य संमेलनाची, ह्याच्यात एक पाहण्यासारखी गोष्ट अशी आहे की बालही आहेत आणि कुमारही आहेत. तर दोन्ही पद्धतीचं साहित्य आणि दोन्ही पद्धतीच्या मुलांसाठी हे साहित्य संमेलन होतंय. याची जी स्मरणिका आहे मुक्ताई, नाव फार सुंदर आहे आणि त्याचं मुखपृष्ठ तर त्याहूनही सुंदर आहे. त्या मुखपृष्ठाचं विमोचन आता झालेलं आहे. मला असं वाटतं सरदार जाधवांनी त्या चित्राला खरोखर न्याय दिलेला आहे. या स्मरणिकेचं संपादन डॉक्टर उर्मिला चाकूरकर यांनी केलेलं आहे. मला असं वाटतं की हा सगळा भाग जो आहे संमेलनाचा हा सक्षम लोकांच्या हातात आहे. स्वतः उर्मिला चाकूरकर ह्या साहित्यिक आहेत, त्यांना खरोखर तांबे सरांची जोड ही खूप चांगली, मी ह्याच्यामुळे म्हणते की कुठल्याही चांगल्या गोष्टीला जरा एनर्जी असलेली माणसं लाग पाहिजेत किंवा उत्साह असलेली माणसं पाहिजेत, त्यांच्यामध्ये एन्थुझियाझम पाहिजे आणि एखादी गोष्ट करताना त्याच्यामध्ये चांगली टीम पाहिजे.
आत्ताच यांच्या सुदैवानं, तांबे सरांच्या सुदैवानं ती टीम त्यांना लाभलेली आहे. आणि मी असं म्हणेन की तुम्ही पैठणला हे संमेलन घेता आहात ही खूप चांगली गोष्ट आहे. म्हणजे पैठण हे माझं सासरचं गाव आहे किंवा माझं गाव आहे म्हणून नव्हे, पण ज्या मातीमध्ये एकनाथांसारखे संत झालेले आहेत, ज्ञानेश्वरांसारखे संत झालेले आहेत, त्या भूमीमध्ये ती पवित्र भूमी आहे, ती ज्ञानाची भूमी आहे. आणि त्या भूमीमध्ये या मुलांना मुलांसाठी तुम्ही साहित्याचं एक मोठं कवाड उघडं करता आहात. त्यांना तुम्ही वाचन संस्कृतीकडे घेऊन चाललेला आहात, त्यांना तुम्ही ज्ञानाच्या दिशा दाखवता आहात, त्यांना तुम्ही तुमच्याकडे जे वक्ते असतील, जे परिसंवाद असतील त्याच्याद्वारे मुलांना त्यांचं व्यक्तिमत्व विकास घडायला फार फार मोठा फायदा होणार आहे त्या मुलांचा. आणि ही गोष्ट फार महत्त्वाची आहे. कित्येक आपण जर साहित्यिक पाहिले किंवा मोठे मोठे लोक पाहिले ज्यांनी आयुष्यामध्ये खूप मोठाली ध्येय पार केलेली आहेत, तर त्यांच्या लहानपणी त्यांच्यावर कुठले संस्कार झाले, त्यांनी कुणाची चरित्र वाचली, कोणती त्यांना चारित्र्यवान माणसं त्यांच्या समोर आली, त्याचा खूप मोठा प्रभाव बालमनावर राहतो. आणि मला असं वाटतं त्या दृष्टीनं हे बालसाहित्य संमेलन हे एक खूप मोठी मोठी स्टेप आहे, खूप चांगलं पाऊल उचललं गेलेलं आहे. अशामध्ये मला एक आणि जाणवतं ती गोष्ट अशी की साहित्य संमेलनं खूप होत होती, त्याच्यासाठी लहान मुलांचा कुठलाच सेक्शन नव्हता. साहित्य संमेलनामध्ये समीक्षक येणार, लेखक येणार, समीक्षक जास्त येणार, लेखक कमी येणार, असा सगळा भाग होता. पण मुलांसाठी असा कुठलाच भाग नव्हता. आणि मुलांसाठी आपण जर आता पाहिलं दिवाळी अंकांमध्ये सुद्धा ते वेगळा सेक्शन ठेवतात लहान मुलांसाठी. आता तर वर्तमानपत्रही ठेवतात आणि वर्तमानपत्र ही सुद्धा छोटी छोटी मासिकच झालेली आहेत शेवटी. पण मुलांना वाचनाकडे वळवणं हा फार मोठा भाग आहे. आता तुम्ही म्हणाल वाचनाकडे काय वळवायचं, प्र त्यांच्या हातात मोबाईल आहे, मोबाईल तर ते सतत वाचत असतात, ते वाचन निश्चित आहे. आणि ते वाचनामध्ये गुगलसारखी गोष्ट आल्यामुळे त्यांना माहितीचं एक मोठं भांडार उघडं झालेलं आहे. पण ह्या सगळ्या वैज्ञानिक गोष्टी असताना सुद्धा माणूस म्हणून आपली एक वेगळी गोष्ट आहे. आपण माणसं आहोत, आपण यंत्र नाहीत. तर आपल्यामध्ये एक वेगळी गोष्ट आहे यंत्रांपेक्षा, आणि ती आहे आपली भावना. साहित्य त्या भावनेला आवाहन करतं, साहित्य त्या भावनेला जोपासतं, साहित्य त्याला पोसतं. आणि म्हणून साहित्याचा वेगळं स्थान प्रत्येक माणसाच्या आयुष्यामध्ये आहे. तुम्हाला जर व्यक्तिविकास व्हाय पाहिजे असेल तर तुम्हाला ह्या भावना फार महत्त्वाच्या आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाची भावना माझ्या दृष्टीने सगळ्याच्या परे, जाती धर्म याच्या पुढे जाऊन, याच्या पलीकडे जाऊन माणूस म्हणून आपल्याला दुसऱ्या माणसाकडे पाहता येणं म्हणजे याच्यामध्ये मी स्त्री पुरुष भेद सुद्धा काढून टाका म्हणून म्हणते. आप एका माणसाने दुसऱ्या माणसाकडे माणूस म्हणून पाहणं, मानवता ही गोष्ट जी आहे ही त्याच्यानंतर येते. आधी तुम्ही जर माणूस झालात तर तुमच्यात मानवता येईल आणि तरच तुम्ही ती माणुसकी दाखवू शकाल. म्हणून ह्या सगळ्या साहित्य संमेलनाचा उद्देश माझ्या दृष्टीने असा आहे की त्यांना तुम्ही व्यक्ती बनवत आहात, त्यांचा व्यक्तिविकास करता आहात, पण त्याच्याच बरोबर त्यांच्यामध्ये तुम्ही मानवतेचं बीज आता लावता आहात. आणि ही खूप मोठी गोष्ट आहे, जी गोष्ट श्री संतोष तांबे यांनी करायला घेतलेली आहे आणि त्यांना त्यांची सगळी जी टीम आहे त्या सगळ्यांचं मी खूप अभिनंदन करते, खूप शुभेच्छा देते. श्री कौतिकराव ठाले, डॉक्टर दादा गोरे, श्री आतकरे यांच्यासारखे दिग्गज माणसं संमेलनाचे संमेलनं ज्यांनी भरवली आहेत त्यांनी त्याच्यामध्ये सहभाग घेतलेला आहे आणि त्यांनी ह्या संमेलनासाठी स्वीकृती दिलेली आहे. तर त्यांची जी त्यांची संमती आहे, त्यांचा आशीर्वाद आहे आणि त्यांचा सहभाग आहे त्याच्यामध्ये, ही पण खूप चांगली गोष्ट आहे. मला असं वाटतं की क्रेडिटेबल ज्याला आपण म्हणतो एखादी गोष्ट, तशी हे बालकुमार साहित्य आहे आणि ह्याची स्मरणिका जी आहे त्यालाही मी खूप शुभेच्छा देते, या संमेलनाला मी खूप शुभेच्छा देते. आणि तुम्हा सर्वांचं म्हणजे संतोष तांबे, उर्मिला चाकूरकर, श्री देशमुख, मला सगळ्यांची नावं आता इथे माहिती नाही आहेत, पण मी सगळ्यांचं मनपूर्वक अभिनंदन करते की तुम्ही स्वतः उत्साहाने पाऊल पुढे घेऊन पुढाकारानं हे संमेलन करता आहात. हे संमेलन यशस्वी हो आणि नक्की यशस्वी होईल याची मला खात्री आहे. तर तुम्हा सगळ्यांना पुनश्च खूप खूप शुभेच्छा आणि खूप खूप अभिनंदन. धन्यवाद.
साहित्य परिषदेतर्फे आयोजित पहिले बालकुमार साहित्य संमेलन येत्या बारा जानेवारीला पैठण येथे संपन्न होणार आहे. त्यानिमित्त जी स्मरणिका आयोजित केले प्रकाशित केलेली आहे, करायची आहे, त्याचं संपादन करण्याची जबाबदारी माझ्यावर सोपवण्यात आली होती. आज ह्या स्मरणिकेच्या मुखपृष्ठाचं अनावरण डॉक्टर छाया महाजन मॅडम यांच्या हस्ते झालेलं आहे आणि ह्या स्मरणिकेचं सुंदर असं मुखपृष्ठ चित्रकार श्री सरदार जाधव यांनी केलेलं आहे. ह्या स्मरणिकेच्या निमित्ताने मला वाटतं की पुढं लेखन करणाऱ्या बालसाहित्यिकांना एक नवी प्रेरणा मिळेल, मार्गदर्शन मिळेल अशा प्रकारचे लेख या स्मरणिकेमध्ये आम्ही घेतलेले आहेत. या स्मरणिकेमध्ये संमेलनाचे अध्यक्ष डॉक्टर सुरेश सावंत सर यांचं अध्यक्षीय भाषण पण समाविष्ट केलेलं आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील मान्यवर बाल साहित्यिक जे जे आहेत त्यांचेही लेख घेतलेले आहेत. त्यामध्ये श्री राजीव तांबे आहेत, त्यानंतर श्री एकनाथ आव्हाड आहेत, श्री कैलास दौंड आहेत, ऋग्वेद हे बाला बालांसाठीचं मासिक चालवणारे सुभाष विभूते आहेत, बालाजी मदन इंगळे आहेत, त्यानंतर कोलकात्याच्या वैष्णवी कुलकर्णी यांचाही लेख या स्मरणिकेमध्ये समाविष्ट केलेला आहे. शिवाय काही बालसाहित्यिकांच्या कविता आणि त्यावर आधारित एक लेख सुद्धा आहे. ह्या सर्व संपादनामध्ये ह्या कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष, संमेलनाचे स्वागत स्वागताध्यक्ष आणि उत्साही असे तरुण कार्यकर्ते श्री संतोष तांबे सर, जे की विशाल बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष पण आहेत, त्यांच्या त्यांचं खूप बहुमोल असं सहकार्य मला लाभलेलं आहे. त्याशिवाय इतर संपादक मंडळ आणि मरा मराठवाडा साहित्य परिषदेचे पदाधिकारी कौतिकराव ठाले पाटील सर, दादा गोरे सर, अतकरे सर, सगर सर ह्या सर्वांचं मार्गदर्शन मला ह्या संपादनामध्ये लागलेलं लाभलेलं आहे. आणि ही स्मरणिका सिद्ध करत असताना अतिशय सुंदर असा अनुभव आला आणि खूप आनंददायी असा हा अनुभव होता, हे या ठिकाणी मी नमू नमूद करू इच्छिते.
सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.